I News.
Satana नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दहा मध्ये बुधवारी मध्यरात्रीनंतर दोन विरोधी गटात तीव्र तणाव निर्माण झाला. अपक्ष उमेदवार सईद इस्माईल मुल्ला आणि भाजप उमेदवार मुल्ला रौफ खलील शहा यांच्या समर्थकांमध्ये झालेल्या वादाचे स्वरूप पुढे हाणामारीत परिवर्तित झाले. पहाटेच्या सुमारास झालेल्या हल्ल्यात रौफ मुल्ला यांच्या राहत्या घराची तोडफोड करण्यात आली असून त्यांचे कुटुंबीय जखमी झालेत. जखमींना तातडीने मालेगाव सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रभाग क्रमांक दहा मधून भाजपाकडून रौफ मुल्ला हे उमेदवार होते, तर त्यांच्या विरोधात अपक्ष म्हणून सईद इस्माईल मुल्ला यांनी उमेदवारी दिली होती. मतदानाच्या दिवशी बाहेरगावाहून आलेल्या नागरिकाने मतदान केल्याच्या तक्रारीवरून दोन्ही उमेदवारांमध्ये व त्यांच्या समर्थकांमध्ये शाब्दिक चकमक झाली. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. घटनाक्रम यावरच थांबला नाही. बुधवारी रात्री सुमारे दहा वाजेच्या दरम्यान सईद मुल्ला यांच्यासह काही जणांनी रौफ मुल्ला यांच्या घरी जाऊन वाद घातला. हाणामारी झाली तेव्हा मध्यस्थी आणि पोलिसांच्या मदतीने वाद तात्पुरता मिटला असला तरी पहाटे पुन्हा संघर्ष पेटला. पहाटे काही संशयितांनी वाहनांमधून येत रौफ मुल्ला यांच्या घरावर हल्ला केला. या दरम्यान लाठ्याकाठ्यांचा वापर करून घराच्या दरवाजांची तोडफोड करण्यात आली. तसेच रस्त्यातील काही दुचाकी वाहनांची नासधूस करण्यात आल्याचे स्थानिकांनी सांगितले. हल्ल्यात घरातील सदस्यांना मारहाण होऊन ते जखमी झालेत. या हाणामारीत हाजी इलियास वाहिद मुल्ला, हाजी सलीम गणी मुल्ला, मोईन युसुफ शेख, जुनेद आयुब मुल्ला, जिशान रौफ मुल्ला, रुबिना युनुस मुल्ला, रिजवाना आयुब मुल्ला, बिकन कौसर सय्यद हे जखमी झाले असून त्यांच्यावर मालेगाव सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी भाजप उमेदवार रौफ मुल्ला यांनी satana पोलिसात दिलेल्या फिर्यादीच्या आधारे सईद मुल्ला यांच्यासह हल्ल्यात सहभागी इतर संशयित साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी सांगितले की मुल्लावाडा परिसरात शांतता प्रस्थापित करण्यात आम्हाला यश आले असून संपूर्ण प्रकरणाचा तपशीलवार तपास सुरू आहे. हल्ल्यामागील अचूक कारणे व दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. घटनेनंतर मुल्लावाडा परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलेला असून परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. निवडणूक झाल्यानंतरही परिसरातील तणाव वाढू नये यासाठी सतत गस्त वाढवण्यात आली आहे.
आम्ही रात्री झोपले होते. रात्री तीन वाजता ते सर्व मुलांना घेऊन आलो. ते मुलं सर्व कसाऱ्याचे होते. त्याचे मामा मामी ते सर्व ते त्यांचे नातेवाईक होते. ते आम्हाला काहीच माहीत माहीत नाही. लगेच आले ते आलता मुलाच्या घरी आले पहिले. त्याला सांगितले हे आलता, त्याला शिव्या दिले त्यांनी. ते आमचे गावाचे मोठे सरपंच ते आणि त्यांना ते केले, खिडकी बिडकी फोडले. मग परत इ- इथे आले. हा पण म्हणे तो मेंबरचा बाप आहे म्हणे. इथे आले पण इथे पण हे फोडले. आम्ही सर्व पोरं घेऊन आमच्या इकडे उद्या आज आमच्याकडे मंगनी है. सब मेहमान नातेवाईक सब आए, हमारे सब सोयल थे. पूरे बच्चे एकदम डर गए, सब रोने लगे और ये पूरे घर में कांच हो गई. हमारे बच्चों को भी मारे, हमको भी मारे. और वो उसका नाम क्या है, सईद का एक दूसरा भैया अज्जू, उसने गेट को लात मारा. घरी घरी घुसा म्हणे आणि त्यांच्या बायांना ओढा म्हणे, त्यांच्या बायांना ओढा म्हणे.
बाबा त्यांची.
हा सर्व पाहुणे आलेले आपल्या घरी. आज कार्यक्रम आहे आपल्या घरी.
आम्ही नाशिकहून आलेले सर, आम्हाला माहिती नाही की असं होणार आहे.
हे नाशिकहून आलेली आहे.
आमचे मुलं बाळ सर्व इकडे झोपलेले. डायरेक्ट आमच्या कडी उघडून डायरेक्ट अटॅक केलेले आमच्यावर.
हे बघा,
कडी उघडून इकडून ते आमच्या सुनबाया सर्व वरती राहता, इकडून चढून इकडे यांची पोत पोत ओढली. हा, आमची सुनबाया सर्व वरती राहता. एक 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 असं काय, हा आमचा भाऊ इलेक्शन मध्ये उभा राहिला तर काय गलती झाली का तिची उभं राहण्याची? हा, ते कसर काढली का त्यांनी? हा,
तो पहले एकदम हे झाला, एकदम जल गया वो कि भी इसको क्यों खड़े करे. अब सबको चांस मिलता है ना, हमने हमारे बच्चे को खड़े करे, कुछ गुनाह करे क्या? हाँ, सबको चांस मिलता.
नाही, मैं मेरी चेन गई. हा, त्यांचं मंगळसूत्र गेला.
उन्होंने उन्होंने ऐसा टारगेट बनाया हमको.
हा, म्हणजे ते का लुटमार करायला आले होते का? हा, नाही, दरोडा टाकायला आले होते का ते?
पहले हमारे से विरुद्ध था वो.
ते गाडी फोडली माझ्या नवऱ्याची. आम्ही नाशिकहून आलेले सर. ते माझ्या नवऱ्याची गाडी फो- का- फोडलेली त्यांनी.
बाहेर पूर्ण सामान बाहेर काढून घेतलं.
हा, आम्ही साखरपुड्याला आले आलेले.
बाहेरचं सामान पण.
आमच्या मनात असं काहीच नाही होता.
हा.
एकदम आम- आम्ही सख्खे भाऊबंद, एकदम चांगले आम्ही. हे आमच्या स- संगत हे असं करणार याची आम्हाला काही कल्पना पण नाही होती सर.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.